The Daily Update News.
कर्ज न फेडणाऱ्यांविरुद्ध कायदेशीर कारवाई सुरूच ठेवू, राजलक्ष्मी पतसंस्थेचं स्पष्टीकरण. कर्ज घेऊन ते परत फेडण्यास टाळाटाळ करणाऱ्या थकीत कर्जदारांविरुद्ध राजलक्ष्मी पतसंस्था कायदेशीर कारवाई सुरूच ठेवणार आहे, असे स्पष्टीकरण पतसंस्थेचे व्यवस्थापकीय संचालक क्षितिज तायडे यांनी दिले आहे. उच्च न्यायालयाने एका थकीत कर्जदाराची याचिका फेटाळत संस्थेच्या बाजूने निकाल दिल्यानंतरही यवतमाळात काही थकीत कर्जदार एकत्रित येऊन संस्थेविरुद्ध तक्रारी आणि आंदोलनाच्या धमक्या देत आहेत. हे प्रकार खपवून घेतले जाणार नाही. कायदेशीर कारवाई वैध, उच्च न्यायालयाचा निकाल. कर्ज वसुली संदर्भात उच्च न्यायालयाने जिल्हा न्यायालयाचा निकाल रद्द करून राजलक्ष्मी पतसंस्थेच्या बाजूने निर्णय दिला आहे. न्यायालयीन दुजोरा. संस्थेचे कारवाईचे सर्व कायदेशीर अधिकार वैध व योग्य असून संस्थेचे काम पारदर्शक आणि न्याय्य असल्याचं या निकालातून स्पष्ट झाले आहे. बँकेची जबाबदारी. ठेवीदारांच्या पैशाचं संरक्षण करणे आणि थकीत रक्कम वसूल करणे हा संस्थेचा नैतिक आणि कायदेशीर अधिकार आहे. तर कर्ज बुडव्यांमध्ये घबराट. नियमानुसार कर्ज घेतल्यानंतर पैसे भरण्यास टाळाटाळ करणे योग्य नाही. काही थकबाकीदार कर्जधारक बँकेविरुद्ध षडयंत्र रचत खोट्या तक्रारी करण्याचा प्रयत्न करीत आहेत. न्यायालयीन निर्णयानंतर आता वसुलीची प्रक्रिया कायदेशीररित्या सुरू राहील. या भीतीमुळे काही लोक चुकीचा विचार करून, प्रचार करून आंदोलनाचे वातावरण तयार करत आहे. तर तायडे यांचं आवाहन, संस्थेचं आर्थिक स्वास्थ्य मजबूत आहे आणि ठेवी सुरक्षित आहेत. सर्वांनी संस्थेवर विश्वास ठेवावा व चुकीच्या प्रचाराला बळी पडू नये. संस्थेविरुद्ध खोटे आरोप, अफवा किंवा बदनामी करणारी वक्तव्य करणाऱ्यांवर कायदेशीर मार्गाने कारवाई केली जाईल. या पत्रकार परिषदेला संस्थेच्या अध्यक्ष सौ संध्याताई तायडे यांच्यासह संचालक मंडळ उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.